एकदा एकदा बघा, बघा फक्त वास बघा.
वास घ्या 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 घ्या.
घ्या
आता द्यायलाच.
इकडे बघ. काय नाही का?
दादा.
अरे मी सांगितलं नको नको ही बघ आज.
ही तुला औषध आहे का? मला वाटलं याला काही काम असेल.
नवीन परफ्यूम म्हणले वास बघ.
कसलाय बाळा?
कसले बाला कशाला सांगतो? बाला कशाला सांगतो? बाला नाही घेतलं, बाला पण दे.
आयुर्वेदिक आहे मावशी, आयुर्वेदिक आहे.
डोका बरा होईल आता.
होय, कसलं चर करायला
ए,
डोक्यात चर्र करत गेलं.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज हनुमान जयंती आहे, आम्ही दोन ठिकाणी जाणार आहोत आणि आज आपल्याला कोपरीचं आमंत्रण पण येईल. सो चला, आज मजा येणार आहे पालखीला पण, आणि मग 14 तारखेला पालखी असेल कोपरी गावची, सो तिकडे पण मजा येणार आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा.
तुम्ही आलं बंद. 14 तारखेला या. हा?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुम्ही
सो इथे वाशी कोपरीचे देवाभाऊ आलेत पालखीचं आमंत्रण करायला. हे दाखव ना, काढ. गावदेवी मातेची पालखी आहे 14 तारखेला.
थाळी दिले.
मॅचिंग आहे का?
मॅचिंग आहे.
हा, मग तेच मॅचिंग असलं तर बरं वाटतं मला.
या पण आठवणीने या.
नक्की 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 येऊ आम्ही, नक्की. तुम्ही काय घेतलाच नाही.
ये घे, बस दोन मिनिटे.
बसा बसा, थोडा वेळ बसा.
तुम्हाला कुठं
सो पालखी आहे, आम्ही येणार आहोत 14 तारखेला कोपरी गावात.
उलट मी इथे बरं आधी सांगायचं ना का लगेच जेवण पण पटकन बनवलं असतं.
नाही, नाही, नाही.
लगेच ते उचलते तोपर्यंत बरं गाडी आली. मला ही भाऊ दिसले ना, मला वाटलं संकेत आला का बरं.
नाही या. आलो नाही तो.
पाहुणे चाललेले आहेत.
मला बोलायचं आहे.
चला भेटू आपण 14 तारखेला.
धन्यवाद.
या सर्व बाबा या.
नक्की नक्की.
या या.
चला तुम्ही काय नाश्ता पण नाही घेतला.
चला चल. एवढा गेला.
हे घेतला, भरपूर झाला, भरपूर झाला. एवढं नाव पण नाही.
मग?
हे थांब.
हा, हे सुरू.
हे बघा, मी बनवलेल्या चकल्या.
कोणी या. मला मान भेटते ना लगेच.
नाही, केल्या त्यांनी.
केल्या?
मग
अरे
त्या आली ना, पप्पानेच केल्या त्या.
बरं काम आहे. चला.
इको गाडी होती.
सो गाईज, पाहुणे गेले आणि मम्मी मम्मी खुश, साडी भेटली ना.
अरे
काय पप्पा, किती साड्या झाल्या आता? किती?
विकत घ्यायला लागत नाही.
मॅचिंग असल्यावर घेणारच आहे त्यांना. त्यावेळी आपल्याला मिक्स करताना आपण व्हायचं असतं.
मिक्स व्हायचा?
असं किती टक्क्याने नशीब असतील
<laughs> हाय, तू नशीबवान आहेस मम्मी.
सगळी लोकांना सगळ्याच लोकांना सगळ्यांचंच प्रेम भेटत नाही.
नाही हो, मी मला पण माहिती आहे, मम्मी खूप नशीबवान आहे की Vikrant Patil सारखा मुलगा त्यांना लाभला आणि त्यांचे नशीब फळफळले.
हो. हे बघ पंकज भाऊ, काठीची आठवण पंकज भाऊने काठी मोडली.
मग काठी मोडून दे ना, मग काय आला? ती काठी घेऊन काय करशील? कोंबड्या घालायला जाशील? <laughs>
असती.
बघू साडी दाखवा, भारी आहे ना?
साडीचा कलर एक नंबर, एक नंबर कलर, मस्तच.
सो चलो, आणि आज हनुमान जयंती आहे, सो बघूया आजचा कार्यक्रम कसा होतो.
मला फॉरवर्डिंग करायची गरज पण नाही ठेवली त्यावेळी बघ.
ब्लाऊज पीसला पण पाहिजे गेलं.
फॉरवर्डिंग केलेली आहे.
मग अख्खी रेडी करून दिली.
<laughs> स्वतः मामा आलेत. मामांनी नवीन गाडी घेतलेली. मामा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
गाडी.
<laughs> गाडीचा कलर मला खूप आवडला, एक नंबर कलर आहे. हो. पाडव्याला घेतली ना?
पाड्याला हा.
पाडव्याला. नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन्स परत एकदा.
हा, चालेल चालेल.
छान आहे, मस्त कलर आवडला मला. स्वतः कधीपासून दर्पणची वाट बघत होतो. दर्पण आलाय. दर्पणला एक गोष्ट सांगितलेली मी. दर्पण, कसा आहेस?
मस्त आहे.
आणलीस?
आणली, दाखवू का?
दे. सो नवीन परफ्यूम मागवलेला मी. सो दर्पण परफ्यूम घेऊन आलाय, दाखवतो मी. ए दर्पण, कॅमेरा पकड. मम्मीला पहिलं पहिलं मम्मीला वाज देता.
मम्मी नको.
वास या परफ्यूम, अत्तर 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 आहे, वास बघ. ए पहिले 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 इकडे जाऊ ना.
हे मम्मी भारी येते, भारी येते बघ.
कॅमेरा समोर बोटली. पहिले पहिले
ए थांब, तो मला माहित आहे, थांब नको.
बघ, वास वास बघ ना परफ्यूमचा.
नाही नाही, मग नको, तो चमका बसल ते मी तुझ.
काय दादा?
परफ्यूम.
परफ्यूम भारी आहे तो.
वास तर बघ पहिले.
नको गे, नको गे.
दादा, डोळ्यातलं पाणी आला.
इकडं बघ. मला माहित आहे, मला माहित आहे म्हणून मी सगळं
परफ्यूम वास कसा येते बघा. बघा ते, बघा ते एकदा, बघा ते एकदा, एकदा बघा, बघा ते फक्त वास बघा.
हा, वास घ्या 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 घ्या.
घ्या तर.
आता द्यायलाच.
कसला तो वास घेतला मी कुठे मला काय ठेवला?
इकडं बघ, काय नाही का?
काय कवच लाग.
दादा, डोळ्यातलं पाणी.
अरे मी सैन तर नको नको ही बा आग
ही तुला औषध आहे का? मला वाटलं याला काही काम असेल.
अंगाला लावतो.
ते रडली. तुझं तिकडनं येता येता तोंड बघितलं ना, तेव्हा समजलं काहीतरी करून आलंय तुम्ही.
तिच्या डोळ्यांच्या पाणी येईल.
अरे आवरी किती वास येते, थांब आता लांब.
बाबा अरे इकडे बघ.
दीदी,
मला मेडिकलवाल्याने ते
हे दीदी, कुठे आहे तू? कुठं?
ही बाई इथं.
नवीन परफ्यूम म्हणले बस बघ.
शी घाणेरडा. आ! मेंटल. आ बाई.
ही असते, हिचं डोलं बघ, तुझं डोलं बघ पहिले.
का ती इथे किती डोळ्यात पाणी आलं?
अरे मी असा वास घेतला ना, पूर्ण डोल्यात, पूर्ण डोले झोंब.
आ. ए बाई, इथं दुखते.
तो टच होला अंगाला लागलं आहे ते खाजे ते.
खाज नाही झोमते.
झोमते हा.
हो, डोक्यात जातो डायरेक्ट वाजतो.
काय
याने आणले तो.
मिनीने आणलं, मिनीने आणलं.
आणले या?
यांनी सांगितलं मला ते औषध करते, माझ्या कामाला काम आहे करते.
तुला ते लसणच आतरलं होतं बघ.
त्याच त्याच द्या. वास वास तर बघ एकदा.
थांब थांब, परत शी ना माना नको. ये बाई, बघ कशी ते बाईला का.
कोण? सगळं जेवण करायला सांगायला लागले.
अरे त्यांनी लसणच अत्तर लावलं बघ नाकाला.
ते पार्सल आले. मी तर पार्सल आले.
मी घेतलाय बघ इकडे बघ किती आग चालली.
नुसतं पार्सल अंगाला लावतो.
ही मम्मीने माझ्या अंगाला लावला.
नाही अंगाला नाही तो ओरला.
आता चांगला असते.
दादा, माझा मस्कारा, मी मस्कारा भरभरून लावलेला.
मला माझा ते मस्करा गेला तुझं.
हे मग तुझ्या पदराला तोंड पुसला हिने.
हे बघ हे बघ पुसून दे, आग बघ किती.
अरे राहू दे.
तो पार्सल जेवण आले, त्याला वाज दे. बाय इधर आओ जरा.
नको रे, नको बाई.
कसा नको.
भैया दहावीला जेवला असतो. माझा
या राईस सोबत ना तो वास घेवायचा, चांगला लागतो.
जाम भारी.
टेस्ट वाढेल.
खरंच.
खालेला ओकाची बरे.
यानी या दर्पण जेवण ला दीदी, मम्मी दर्पण जेवण ला नाटका नाही ती डोंगा.
तुम्ही सांगलं असं तर आता जेवण आले.
आता यानेच सांगितलं जेवला.
मग
ए मी चांगला दर्पण नाही बोल.
मग कोणी
<laughs>
तुम्ही सांगल्यावर तवाच आणील तो. धर दिस दर्पणला दिस.
दुसरा कोणी असं तर पार्टी मम्मी आहे ना समोर.
हे दर्पण घे.
नाही का?
नाही कसा.
काय बाबू
इकडे बघा, बाय बाय.
ही चालू होते की बरोबर, नाही तर तुझ्या तांगड्यावरती करेल.
चॅम्पियन चार जणांना नेते ती एकत्र एक साथ.
चॅम्पियन बोलते हा.
एकत्र चौकाना नेती ती.
<laughs>
हा.
ए तुझा कपडा बघ ग.
बाय बाय. तुझा कपडा बघ बाबा, उसनी मोठी पॅन्ट तुझी. पॅन्ट बघ मम्मी तिची कसली मोठी. तंबू बोल तंबू.
बाई ही बाई इकडे बघ, इथं सेम आहे ना एवढा. इकडे नाही तेवढा दिसत, पण इकडे बघ. तुझ्या दोन पॅन्टी शिफ्ट घ्यायचं.
तुझा नंबर
काय थांबा बुजवते.
सो गाईज, दर्पण चाललेला आहे. येड लावून चालला दर्पण, येड लावून चालला.
सगळी खापरा माझ्या अंगावर पडले.
कसा वाटला वास आम्ही?
अरे पण मम्मीला मी सांगून पण मम्मीने तो वास घेते.
ए, वास नाही घेतला. छोटीचे तिने असं लोटला ना, माझ्या हातावर पडला. हे नाही वास नाही घेतला.
डोळ्याचे पाणी निघलं.
नाही.
कैसा?
मला दिसला नाही. मी नी तुझ्या हाताच्या खोलला तेव्हा समजलो त्या.
कसं समजलं तुला?
मग समजलं म्हणा.
ते जोरान वस्तू त्याच्यावर लिहिले त्या.
वसलेला पण न दिसला. मी बाटली बघल्या वस्तू ओळखला.
तू फक्त जाता कनस कर माहिती आहे का, आपण आम्ही कुठे जात असलो ना का गाडीत मी ड्राईव्ह करता वेळी सगळी झोपतात. आता सगळ्यांना वाजेन, सगळ्यांची झोप उडवीन बघा मी.
मग तू एकदा झोप उडवशील गाडींच्या, तुझी रोज उडवील ना घरात.
मी लॉक करून झोपताव.
हा. कारण चाव्या नाही ना आमचं. चाव्या नाही ना. काय रे?
चाव्या आण ना.
मग परफ्यूमचा वास घे.
जोरात केच.
वास घे, वास घे. परफ्यूम आहे, परफ्यूम आहे. मावशीला पण दे, मावशीला वास दे. अरे चांगला आहे मावशी, वास तर घे.
नको. कसला आहे बाळा?
कसले बाला कशाला सांगतो? बाला कशाला सांगतो? बाला नाही घेतलं, बाला पण दे.
आयुर्वेदिक आहे मावशी, आयुर्वेदिक आहे.
डोका बरा होईल आता.
होय, कसलं चर करायला.
ए, डोका दुखायला लागला ना, मग त्याचा वास घेतलेला की डोका हलका होतो.
असं डोक्यात चर्र करत गेलं. मग त्यानं हे हे करायला म्हणाले.
परत घे, परत घे.
नको नको आता.
घे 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 घे, एकदा एकदा एकदा. एकदा.
नको नको, एकदा बरं, पण डोका हलका होते त्याच्याने.
डोक्यासाठी आणला होय.
काय रे, तुम्ही काय केला सार्थक?
डोक्यासाठी आणला का?
डोका दुखायला लागला.
ते नीता दिदीला आणले. नीता दिदीला डोका नाही ना, मग याचा वास घेऊन डोका येईल त्याला.
नाही, वास घ्यायचा त्याचा. डोका दुखायला लागला, वास ना असं इथं लावायचं. नको, मी घेतलं आता.
कितीला ताई, कितीला म्हणताय हे?
एक आवरून आणले तो.
अरे बघ.
मला नको.
बघ तर, चेक चेक तर कर.
45.
बघ मग, बघ.
45.
त्याला दे.
50ला 5 कमी.
अरे नशिडी हे पोर.
<laughs>